पहिल्यासारखा आता काहीच नाही राहिला. लोक चढावून देतील पण कोणी समजून नाही सांगतील असा झाला आहे. न एखाद समजून सांगाय जाल तर त्याला लगेच कुठूनच पाडतील. आताचा येच चालू आहे फक्त. चलो असा जाऊन देस बरं नांगून दे तिकडे पण.
अरे
अरे शेंडे भाई कोठे जा दिला तास?
अरे इकडेच फार दिवसात दिसला.
हा ना तू कोठे जा दिलं असत?
अरे काय करू, घरा राहून जमत नाही. काय बोचका माणूस ना कामाला जायला लागत काय.
तुमचा बरा आहे, जराक मोठं झालेस काय गाव सोडलाच पाहिजे.
इकडे राहीलच काय आहे ना गावात.
हो हेच गोठवर्षी मी आपण पहिला विचार करेल होता, पहिल्यासारखा काहीच नाही राहिला आहे.
सर काय रे ना, मला एक गोट माहित पडी होती काय ती लिटूची जागेवरची भांडण होतील काय होता तर मिटला का नाही?
अरे शेंडी भाई काय विचारच नको. लिटू काकाचा तो बारीकला पोसे पिंटे त्याचा तर पायूच सार मोडला. फार जोरात त्यांचे भानगडी झाले.
असा रे
हं ओढीक र ओढीक जागा त्यावर्षी लोक पण मराय तयार हा, पण जगाय कोणी तयार नाही. काय सांगायचं आहे रे, आपलेच असे भांडून तर अजून बाहेरचे लोकांना काय नाही रे जोर येईल. आपलेच एकता करून राहून तर कोण आपल्यावर ओढा यो करेल सांग, त्या हिंमत तरी राहील काय?
काय सांगून फायदा नाही रे. चल आपले हो india.
चल. अरे ये शेंडी भाई चालना पडलो ना काय रे, डंगरी पण फार डेंजर हा.
सर
हो शेंडी भाई पण काय करमत छान आहे
काय रे, काहीच कर्म नाही, काय करशी आता.
तेच ना. एखाद पोरी बोरी रहती ना तशी फोनवर तरी बोलतो.
ते पोरीची भानगडीत ना पडूच नको, वेट काम आहे ते रे.
के रे सांगते वेट काम. अरे
अरे तुला माहित नाही विशेष कट मरून दे.
नाही, अरे एकदा बारीक तर आम्ही जाधेल नई तांगलाय ना डॅमचा पाणी सोडेल इकूनशी तिकून मोठं मोठं डवरे बांडग जसं पाहिजे तसं लोक पहिले इकूनशी तिकून नाही जावाय ना. आम्ही बारकी शिंबडालीच पोसे ती मजा नांगो, याची मजे त्याची मजे नांगून नांगून हटलो मग मला पण आला का नाही तो राग. मी पण चड्डी काढली ना इकूनशी उडलो तर तिकूनशी जाण निघलो. अशी बात.
असा रे तिकून गेलास ना परत मग ऐकून निघलास कसा काय तो असा?
कसाक सांगा निघलास? थांब थांब सांग तुला. इकडे ये.
तर चल जायचा काय, टाइम झालाय मला पण, बैला सोडायचे हा, 2 वाजला हा.
सर, 2 वाजले, चल.
चल.